नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, sdpublication या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे। तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण काही महत्त्वाचे पॉईंट्स या ठिकाणी बघणार आहोत, जे की परीक्षेमध्ये हमखास विचारले जातात। विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, तुम्ही हे प्रश्न बघू शकता आणि जर तुम्हाला या प्रश्नाचे उत्तर येत असेल तर तुम्ही या प्रश्नाचे उत्तर लगेच कमेंटमध्ये द्यायचे आहे। विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण बघायचा आहे आणि sdpublication या चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडमध्ये असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑल नोटिफिकेशनला ॲक्टिव्ह करा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळत जाईल। आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका। त्यानंतर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा। आजच्या व्हिडिओतील पहिला प्रश्न आहे की सरकारी कार्यालयाला रविवारी सुट्टी ही कोणामुळे मिळत असते? तर सरकारी कार्यालयाला रविवारी सुट्टी ही लॉर्ड हार्डिंग्स, कोण आहे तर ते लॉर्ड हार्डिंग्स पहिला। विद्यार्थी मित्रांनो, सरकारी कार्यालयाला रविवारी सुट्टी ही लॉर्ड हार्डिंग्स पहिला याने घोषित केली होती। तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला अजून एक नाव लक्षात ठेवायचं आहे, ते म्हणजेच कोण तर नारायण मेघाजी लोखंडे। तर नारायण मेघाजी लोखंडे यांच्यामुळे भारतीयांना रविवारची साप्ताहिक सुट्टी मिळाली। त्यांनी गिरणी कामगारांसाठी साप्ताहिक सुट्टी मिळवण्यासाठी संघर्ष केला आणि 10 जून 1890, कधी तर 10 जून 1890 रोजी गिरणी मालक संघटनातर्फे कामगारांना दर रविवारी सुट्टी देण्यात येण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे। त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, लक्षात ठेवायचं आहे की भारतातील कामगार संघटना चळवळीचे जनक कोण आहे तर नारायण मेघाजी लोखंडे हेच आहे। आणि 1895मध्ये हिंदू मुस्लिमांच्या दरम्यान झालेल्या दंगलीत केलेल्या कामाबद्दल त्यांना रावबहादूर ही पदवी देण्यात आलेली आहे। म्हणजेच रावबहादूर नारायण मेघाजी लोखंडे असे त्यांना म्हटले जाते। त्यानंतर ब्रिटिश भारत सरकारने त्यांना जस्टिस ऑफ पीस हा सन्मान देण्यात आलेला आहे। त्यानंतरचा दुसरा प्रश्न आहे की संस्थाने खालसा धोरण, तर संस्थाने खालसा धोरण हे कोणी जाहीर केले होते तर लॉर्ड डलहौसी याने। लॉर्ड डलहौसी याने संस्थाने खालसा धोरण लागू केले होते। तर विद्यार्थी मित्रांनो, लॉर्ड डलहौसीबद्दल आपण माहिती बघूयात की लॉर्ड डलहौसीने आधुनिक भारताच्या विकासासाठी महत्त्वपूर्ण योगदान दिले आहे। त्यामुळे त्यांना म्हणजेच कोणाला, लॉर्ड डलहौसीला भारताचे शिल्पकार किंवा भारतीय रेल्वेचे जनक असे म्हटले जाते। लक्षात ठेवायचं आहे की आधुनिक भारताचे शिल्पकार किंवा भारतीय रेल्वेचे जनक, भारतीय रेल्वेचे जनक असे कोणाला म्हणतात? तर लॉर्ड डलहौसीला असे म्हणतात. डलहौसी यांनी ब्रिटिश राजवटीमध्ये भारताचे गव्हर्नर जनरल हे पद भूषवले होते आणि लॉर्ड डलहौसीने 1854मध्ये भारतात सार्वजनिक बांधकाम विभागाची स्थापना केलेली आहे. कधी? तर 1854मध्ये त्यांनी टपाल, रेल्वे, टपाल तार यांसारख्या आधुनिक सुविधा भारतात आणलेल्या आहेत. त्यानंतर लॉर्ड डलहौसीने 1853मध्ये भारतात पहिली रेल्वे सुरू केली होती. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी प्रश्न क्रमांक 1 आहे की भारतामध्ये जी पहिली रेल्वे धावली ती कुठून कुठपर्यंत आणि किती किलोमीटरपर्यंत धावलेली आहे? मित्रांनो, या ठिकाणी एक डलहौसी हे शहर आहे, जे की धौलाधर पर्वतरांगेत असलेले एक सुंदर हिल स्टेशन डलहौसी, ज्या तत्कालीन गव्हर्नर लॉर्ड डलहौसी यांच्या नावावरून ओळखले जाते. या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे की लॉर्ड डलहौसीला आधुनिक भारताचे निर्माते, त्यानंतर भारतीय रेल्वेचे जनक असे देखील म्हटले जाते. तर भारताचा गव्हर्नर जनरल लॉर्ड डलहौसी हा 1848 ते 1856 दरम्यान होता. लक्षात ठेवायचं आहे की लॉर्ड डलहौसी हा भारताचा गव्हर्नर जनरल हा 1848 ते 1856 दरम्यान होता. त्यानंतरचा 3 नंबरचा प्रश्न आहे की भारताचा पहिला व्हाईसरॉय कोण आहे? तर या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे की भारताचा पहिला व्हाईसरॉय हा कोण आहे? तर तो आहे लॉर्ड कॅनिंग. लॉर्ड कॅनिंग हा भारताचा पहिला व्हाईसरॉय होता. तर आपण sdpublication या चॅनलवरील बंगाल प्रांताचे व्हाईसरॉय यावरती एक व्हिडिओ बनवलेला आहे, तर तो व्हिडिओसुद्धा तुम्ही नक्की बघा, परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे. त्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. बंगाल प्रांताचे गव्हर्नर. लक्षात ठेवायचं आहे की लॉर्ड कॅनिंग हा भारताचा पहिला व्हाईसरॉय होता. भारताचा पहिला व्हाईसरॉय होता. 1858मध्ये भारत सरकारद्वारे ईस्ट इंडिया कंपनीची सत्ता ब्रिटिश सरकारकडे हस्तांतरित झाल्यानंतर लॉर्ड कॅनिंग हा भारताचा पहिला व्हाईसरॉय म्हणून नियुक्त झाला होता. आणि याचा कार्यकाळ किती होता? तर 1858 ते 1862 भारताचा पहिला व्हाईसरॉय म्हणून याचा कार्यकाळ होता. त्यानंतर 1857च्या भारतीय बंडाच्या वेळी भारताचा गव्हर्नर जनरल कोण होता? तर लॉर्ड कॅनिंग हाच होता. तर लॉर्ड कॅनिंगच्या कार्यकाळामध्ये मुंबई विद्यापीठ, कोलकाता विद्यापीठ आणि मद्रास विद्यापीठ या आधुनिक विद्यापीठांची स्थापना झालेली आहे. कोणते कोणते विद्यापीठ आहे? तर ते मुंबई विद्यापीठ आहे, त्यानंतर कोलकाता विद्यापीठ आणि मद्रास विद्यापीठ ही तीन विद्यापीठे आधुनिक विद्यापीठांची स्थापना झालेली आहे. त्यानंतर लॉर्ड कॅनिंगने 1857च्या विद्रोहाचे व्यवस्थापन केले आणि राज्यकारभारामध्ये सुधारणा केलेल्या आहे. लॉर्ड कॅनिंग हे 1858च्या भारत सरकारच्या कायद्यानंतर स्थापन झालेले भारताचे पहिले व्हाईसरॉय होते.
आणि त्यांच्यानंतर राजगोपालचारी किंवा राजाजी हे पहिले भारतीय गव्हर्नर जनरल होते. लक्षात ठेवायचं आहे की भारताचा पहिला व्हाईसरॉय कोण होता? तर लॉर्ड कॅनिंग होता. त्यानंतर जेव्हा भारताची सत्ता आली, म्हणजेच भारत स्वतंत्र झाला, त्यानंतर राजगोपालचारी, कोण तर राजगोपालचारी किंवा त्यांनाच आपण राजाजी असे म्हणतो. तर हे यांचे पद काय होते? तर पहिले भारतीय गव्हर्नर जनरल हे राजगोपालचारी होते. लक्षात ठेवायचं आहे, पहिले भारतीय गव्हर्नर जनरल कोण होते? राजगोपालचारी राजाजी. त्यानंतर भारताचा पहिला व्हाईसरॉय होता लॉर्ड कॅनिंग. हे दोन प्रश्न खूप महत्त्वाचे आहे, परीक्षेमध्ये येतात आणि आपले कन्फ्युजन होऊ शकते. त्यासाठी तुम्ही हे टिक मार्क करू शकता किंवा याचा स्क्रीनशॉट देखील काढू शकता. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे की दुष्काळ आयोगाची स्थापना कोणी केली आहे? तर या ठिकाणी या प्रश्नाचे उत्तर आहे की दुष्काळ आयोगाची स्थापना ही सर जॉन लॉरेन्स यांनी केली आहे. सर जॉन लॉरेन्स यांनी केली आहे दुष्काळ आयोगाची स्थापना. त्यानंतरचा 5 नंबरचा प्रश्न आहे की आर्थिक विकेंद्रीकरणाचा जनक कोणाला म्हणतात? तर आर्थिक विकेंद्रीकरणाचा जनक हे लॉर्ड मेयो. कोणाला? तर लॉर्ड मेयो याला आर्थिक विकेंद्रीकरणाचा जनक असे म्हणतात. तर का म्हणतात विद्यार्थी मित्रांनो? या ठिकाणी लक्षात ठेवायचं विद्यार्थी मित्रांनो की लॉर्ड मेयोला आर्थिक विकेंद्रीकरणाचा जनक असे म्हणतात आणि लॉर्ड मेयो हा भारताचा चौथा व्हाईसरॉय होता, ज्याने 1869 ते 1872 पर्यंत भारताचा व्हाईसरॉय म्हणून हे पद सांभाळले होते. त्यानंतर या ठिकाणी परीक्षेमध्ये येणारा महत्त्वाचा प्रश्न आहे की लॉर्ड मेयोची हत्या कधी झालेली आहे? तर 8 फेब्रुवारी 1872मध्ये लॉर्ड मेयोची हत्या झाली आहे. आणि कुठे झाली? तर अंदमान निकोबारच्या पोर्ट ब्लेअरमध्ये सेल्युलर जेलच्या कैद्यांना भेटीसाठी गेला होता तेव्हा शेर अली आफ्रिदी याने लॉर्ड मेयोची हत्या केली आहे 8 फेब्रुवारी 1872मध्ये. परीक्षेमध्ये येणारा हा प्रश्न आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे की व्हर्नॅक्युलर प्रेस ॲक्ट, त्यानंतर भारतीय शस्त्र कायदा, तर हे कोणी लागू केले होते विद्यार्थी मित्रांनो? तर लॉर्ड लिटन यांनी लागू केले होते. आणि का तर स्थानिक वृत्तपत्रांना ब्रिटिश धोरणांवर टीका करण्यापासून रोखण्यासाठी लॉर्ड लिटन यांनी व्हर्नॅक्युलर प्रेस ॲक्ट लागू केला होता. लक्षात ठेवायचं आहे की लॉर्ड लिटन हा त्याच्या वादग्रस्त धोरणांसाठी प्रसिद्ध होता, ज्यात त्याने महादुष्काळ, त्यानंतर व्हर्नॅक्युलर प्रेस ॲक्ट आणि दुसरे अँग्लो अफगाण युद्ध हाताळले होते.
त्यानंतरचा पुढचा 7 नंबरचा प्रश्न आहे की स्थानिक स्वराज्य संस्थाचा जनक कोण आहे आणि प्रथम फॅक्टरी कायदा हा कोणी लागू केला आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो लॉर्ड रिपन. तर लॉर्ड रिपन याला स्थानिक स्वराज्य संस्थाचा जनक असे म्हटले जाते. आणि का म्हटले जाते विद्यार्थी मित्रांनो? तर 1882मध्ये स्थानिक स्वराज्य संस्था स्थापन करून भारतीयांना प्रशासनात सहभागी होण्याचा अधिकार हा कोणी दिला होता? तर लॉर्ड रिपन याने. आणि त्यामुळेच लॉर्ड रिपनला स्थानिक स्वराज्य संस्थाचा जनक असे म्हटले जाते. लॉर्ड रिपन यांनी 1882मध्ये स्थानिक स्वराज्य संस्था लागू केला, ज्यामुळे ग्रामपंचायती आणि नगरपालिकांसारख्या स्थानिक स्वशासी संस्थांना अधिक प्राधान्य प्राप्त झालेले आहे. आणि लॉर्ड रिपन यांनी कामगारांची परिस्थिती सुधारण्यासाठी कारखाना कायदा म्हणजेच फॅक्टरी कायदा लागू केला, ज्यामुळे कामगारांच्या अधिकारांचे संरक्षण झाले. तर विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओतील शेवटचा प्रश्न आहे की भारतीय विद्यापीठ कायदा कोणी सुरू केला होता विद्यार्थी मित्रांनो? तर या ठिकाणी 1904मध्ये, कधी तर 1904मध्ये लॉर्ड कर्झन यांनी भारतीय विद्यापीठ कायदा आणला होता. तर भारतामध्ये भारतीय विद्यापीठ कायदा आणण्याचा महत्त्वाचा उद्देश काय होता विद्यार्थी मित्रांनो, की भारतातील विद्यापीठांवर अधिक सरकारी नियंत्रण ठेवणे आणि विद्यापीठ शिक्षणाची गुणवत्ता सुधारणे हा या भारतीय विद्यापीठाचे उद्देश होते. तर लक्षात ठेवायचं आहे की तुम्हाला या ठिकाणी प्रश्न विचारू शकतात की भारतीय विद्यापीठ कायदा कोणत्या वर्षी मंजूर झाला, तर 1904मध्ये. आणि कोणी त्याला मंजुरी दिलेली आहे, तर लॉर्ड कर्झन यांनी तो 1904मध्ये आणलेला आहे भारतीय विद्यापीठ कायदा. तर विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाची आणि अचूक वाटत असेल तर sdpublication या चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडमध्ये असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑल नोटिफिकेशनला ॲक्टिव्ह करा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळत जाईल. आणि व्हिडिओ आवडला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि कमेंट करण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर तुम्हाला अजून कुठल्या टॉपिक्सवरती व्हिडिओ पाहिजे आहे ते सुद्धा मला तुम्ही कमेंट थ्रू कळवू शकता. Thank you. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.